आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र टुडे न्यूज मराठी या वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी. कळमनुरी हिंगोली. कळमनुरी पोलीस स्टेशन अंतर्गत वाळू माफियाने घातले तांडव नृत्य व हिंगणी खेड खानापूर मार्गे लासिना कणका खरवड मोरवड सालवाडी या रस्त्याची वाळू माफियामुळे होत आहे दुरावस्था व कळमनुरी शहरात देशी दारूच्या दुकानासमोर तिथली भवरा जुगार खुलेआम चालू आहे. कळमनुरी शहर हे असंवेदनशील असतानाही पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्या काळात मात्र अवैध व्यावसायिकावर चांगलाच वचक होता, परंतु बदली होताच अवैध व्यवसाय करणारे आपले उखळ पांढरे करणे चालू केले असल्याचे दिसून येत आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या स्थानिक बीट जमादाराच्या निष्काळजीपणामुळे अवैध व्यवसाय सुरळीतपणे थाटले असल्याचे कळमनुरी शहरात बोलके चित्र दिसून येत आहे. देशी दारू दुकानाच्या समोर मध्ये धुंद झालेले नवयुवक या तितली भोवऱ्यावर खिशातील थोडीफार असलेली पुंजी या तितली भोवऱ्यावर लावून मोकळे होत असून आपल्या घरातील संसार उद्ध्वस्त होत चाललेला दिसून येत आहे. दिसून येत नाही. कळमनुरी पोलीस ठाण्याचे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक यांनी पदभार स्वीकारताच चोरट्यांनी कळमनुरी येथे माळी गल्लीमध्ये धुमाकूळ घातल्याची सलामी दिली असल्याचे चविष्ट चर्चा कळमनुरी शहरात होत आहे. यावर कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक जी श्रीधर कार्यवाही करतील का, याकडे कळमनुरी वाशी येथील वाशी यांचे लक्ष वेधले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी जिल्हा प्रतिनिधी परशुराम जाधव, हिंगोली.